शिवाजी विद्यापीठाच्या बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्रामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत आयोजित विविध प्रकारच्या ग्रंथांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन कुलगुरू डॉक्टर DT. Shirke यांच्या हस्ते झाले. या प्रदर्शनात शिवाजी विद्यापीठातर्फे प्रकाशित निवडक 25 ग्रंथ, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळातर्फे प्रकाशित 15 ग्रंथ, साहित्य अकादमीकडून प्रकाशित 90 ग्रंथ, त्याचबरोबर 35 दुर्मिळ संदर्भ ग्रंथ मांडण्यात आले आहेत. यामध्ये विश्वकोश, नकाशे आणि इतर संदर्भ ग्रंथांचा समावेश आहे. प्रदर्शनामध्ये निवडक वाचनीय 100 पुस्तकांची यादीसुद्धा वाचकांच्या सोयीसाठी प्रदर्शित करण्यात आली आहे. दुर्मिळ ग्रंथ विभागामध्ये एकूण 153 दुर्मिळ ग्रंथ, हस्तलिखिते, ताम्रपट देखील मांडण्यात आले आहेत. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेची दुर्मिळ मूळ प्रत देखील वाचकांना येथे पाहता येणार आहे. हे ग्रंथ प्रदर्शन दिनांक 1 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत सुरू राहणार असून ते सर्वांसाठी खुले करण्यात आले आहे. या कालावधीमध्ये बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर ज्ञानस्रोत केंद्रातील पुस्तके तिथेच बसून वाचण्यासाठी सर्वांसाठी विनाशुल्क उपलब्ध करून देण्यात येणार आहे.